अंबादास शेठ नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
विघ्नहरच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे.
हो,
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून किती उमेदवारी अर्ज दाखल झाले?
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून इकडे न शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस ते तीस अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जवळपास सर्वच गटांमधून उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत.
जवळपास म्हणजे काही शंका आहे? काही जागा रिक्त आहे का?
आणि नाही, रिक्त अशा जागा नाहीच आहेत. आणि विशेष बाब म्हणजे आंबेगाव गटामध्ये म्हणजे घोडेगाव गटामध्ये ह्यावेळेस तिन्ही उमेदवार आम्हाला मिळालेले आहेत. ही विशेष बाब आहे, कारण जी ऊसाची जाचक अट आहे लगतच्या तीन वर्षाची, त्या लगतच्या तीन वर्षाच्या जाचक अटीमुळे उमेदवारी मिळण्यामध्ये बऱ्याचशा अडचणी ह्या निर्माण होत असतात. कारण एवढ्या मोठ्या संचालकांच्या प्रस्थापितांच्या विरुद्ध उभं राहायचं सहसा सहकारामध्ये सर्वसामान्य माणूस हा तग धरत नाही, परंतु आमच्यावर विश्वास दाखवून बऱ्या प्र चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. त्या सर्व उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या सभासदांचं मी खऱ्या अर्थाने आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना. परंतु आता हा जो माघारीचा काळ आहे हा पंधरा दिवसाचा माघारीचा काळ आहे आणि शेतकरी संघटना जर म्हटलं तर आर्थिकदृष्ट्या ही कमकुवत आहे, परंतु मानसिकदृष्ट्या जर बघितली तर मानाने ही फार मोठ्या मानाची आणि दिलदार अशी शेतकरी संघटना आहे. शेतकरी संघटनेने आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफीचा विषय लावून धरून वीज बिल माफी आज मोठ्या प्रमाणामध्ये साडेसात एच पी पर्यंत माफ झालेली आहे. पाण्याचा विषय आतापर्यंत धसाच लावलेला आहे.
अंबादास हांडे, तुमचे हे मुद्दे प्रचाराचे असणार आहे. जुन्नर गटामध्ये किती जागा आणि तुम्ही फॉर्म किती भरले, कोणाचे भरले,
जुन्नर गटामध्ये तीन जागा आहेत, त्या ठिकाणी आमच्याकडून चांगल्या पद्धतीचे अर्ज या ठिकाणी दाखल झाले आहेत. ते त्यांची नावं तुम्हाला वेळेला कळतील सर्व.
कोण कोण आहे उमेदवार?
अजून छाननी व्हायची.
शिरोली गटामधून किती अर्ज?
शिरोली गटामधून सुरू आमच्याकडे सगळ्या पद्धतीच्या उमेदवार अर्ज दाखल झालेले आहेत. महिलांचे अनुसूचित जाती जमाती महिलांचे सर्व अर्ज दाखल झालेले आहेत. आता याच्यामध्ये छाननी घेऊन ज्या दिवशी छाननी होईल, छाननी झाल्याच्या दिवशी आम्ही या ठिकाणी आमची सर्व उमेदवारांची मिटिंग घेणार आहोत आणि मिटिंग झाल्याच्या नंतर तर पूर्ण ताकदीने ही पॅनल निवडणूक लढवल्याशिवाय राहणार नाही. मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व ऊस उत्पादक सभासद बंधू भगिनींना आव्हान करतो की शेतकरी संघटनेच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं, कारण ही लढाई तुमच्या घामाची, तुमच्या भाकरीची, रोजीरोटीची, चुलीशी निगडीत आहे. ही बलाढ्य म्हणजे धनाढ्य विरुद्ध शेतमजूर याची ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सर्वजण ऊस उत्पादक सभासद बंधू भगिनी शेतकऱ्यांच्या पाठीमागे, शेतकरी पॅनलच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील, यामध्ये आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही. ही
अंबादास शेठ, अ, मागच्या वेळेस अ, काही अ, बरेचसे राजकीय पुढारी तुमच्या बरोबर होते किंवा आता सुद्धा आमदार किंवा माजी आमदार तुमच्या बरोबर येणार असे बोललं जात होतं, तर त्यांचा पाठिंबा आहे आपल्याला?
आता त्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने आता हे सगळ्या गोष्टी घडामोडी घडत होत्या, चालल्या होत्या, परंतु आजचं जर चित्र बघितलं तर खऱ्या अर्थाने काही अंशी काही गोष्टींवरती संशय येणं हे योग्यच आहे. त्याचं कारण जर सगळेच कारखान्याच्या बाबतीमध्ये सगळेच जर कारखान्याच्या बाजूनी विद्या जे पॅनल आहे चेअरमन साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या बाजूनी जर असते तर या ठिकाणी अतुल शेठ सुद्धा चेअरमनच्या पॅनलचा अर्ज दाखल करण्यासाठी आले असते. सत्यशील दादा जर त्या पॅनलच्या बाजूने असते तर या ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी आले असते, परंतु ते या ठिकाणी आलेले नाही. याचा अर्थ
नाही, सत्यशील शेरकर होते ना फॉर्म भरायला, शरददादा सोनवणे नव्हते.
हा शरददादा सोनवणे हे फॉर्म भरायला आले असते या ठिकाणी, तर त्यांचा त्यांना जाहीर पाठिंबा असता, अतुल शेठ यांचा जाहीर पाठिंबा असता किंवा काय असतं.
संजय काळेंनी सांगितलं की अतुल बेनकेंनी मला निरोप दिलाय की माझा शेरकरांना पाठिंबा आहे.
आता संजय काळ्यांनी सांगितले तर आम्ही काय बोलायचं याच्यामध्ये? याच्यामध्ये आपल्या तालुक्याच्या वाटण्या झालेल्या आहेत. वाणे साहेब बोललो तर लय कडू लागल्या सगळ्यांना. वाटण्या झालेल्या आहेत, बाजार समिती, कारखाना, आमदार या सगळ्या वाटण्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्यांचे हाल जे आहेत ना ह्या वाटण्यांमुळे झालेले आहेत आणि या वाटण्या घरंदाजशाही मोडून काढण्याच्या इराद्याने शेतकरी संघटना होते.
शरददादा सोनवणे कोणाच्या सोबत?
आता हे त्यांना विचारावं लागेल आम्हाला, दादा तुम्ही कुणाच्या?
तुमचं काय बोलणं झालं असेल ना अगोदर?
आता बोलणं झालं न झालं, बोलणं झालं होतं. सकाळी आमची मिटिंग झाली, बारा वाजता मिटिंग ठरलेली होती, परंतु मी दादांना फोन केले, फोन दादांनी रिसीव्ह केले गेले नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी जे आहे पोटात ते ओठावर असतं, आपल्याला ते सत्य असतं, आपण ते बोलतो.
शरददादा सोनवणेंनी तुम्हाला फसवलं, वाऱ्यावर सोडलं.
हं? नाही फसवलं, वाऱ्यावर सोडलं असं मी म्हणणार नाही, कारण अजून बरंचसं पाणी वाहून जाणार आहे. आणि एक मला खात्री आहे, शरददादा सोनवणे शेतकरी संघटनेला वाऱ्यावर सोडणार नाहीत. जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे ते उभे राहतील असा मला विश्वास आहे त्याच्या.
पण अशी चर्चा आहे की शरददादांनी त्यांचा एक मर्जीतला उमेदवार अ, अ, विद्यमान अ, जे चे- आता जे शर- हा त्यात काय तथ्य आहे?
शेरकरांच्या पॅनलमध्ये दिला.
नाही नाही आता तर ते तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे संजय खेडकरचं, संजय खेडकरला रात्री फॉर्म भरण्यासाठी मी प्रवृत्त केलं, त्याने आला आमच्याकडून फॉर्म भरला. फॉर्म भरल्याच्या नंतर त्याचं काय झाले आम्हाला माहीत नाही, परंतु मी त्यांना फोन केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं हे तुमच्यामुळे झाले आणि मी शेवटपर्यंत संघटनेचा म्हणूनच ह्या कार ह्या संचालकामध्ये राहील असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. परंतु राजकारणाने राजकारणामध्ये प्लस मायनसच्या गोष्टी होत असतात, इकडे तिकडे सरकार होते.
आणि संजय खेडकर हे उमेदवार शेरकरांचे का शेतकरी संघटनेचे?
हे आता तुम्ही त्यांना विचारावा प्रश्न.
त्यांनी शेरकरांकडून फॉर्म भरलाय,
फॉर्म आमच्याकडून भरलेला आहे,
त्यांच्याकडून दाखल झालाय.
दाखल सुद्धा आमच्याकडून झालेला आहे.
अहो, त्यांनी शेरकरांची जी फॉर्म भरलेली पिशवी होती ना, त्यातून फॉर्म बाहेर काढलाय,
हा त्या पिशवीत ऐका ना, काढू द्या, पण फॉर्म आमच्याकडून भरून गेलेले आहेत ते.
कोणीकडे भरला.
ह त्यांना विचारा तुम्ही फॉर्म कोणच्याकडून भरून घेतलाय, कोणच्याकडून भरलाय.
ही फसवणूक.
फसवणूक केली आमची त्यांनी सरळ सरळ. त्यांना विचारा कोणच्याकडून भरलाय.
शरददादा सोनवणेंना हे माहिती होतं का खेडकर आपले उमेदवार आहेत?
पुन्हा त्यांना माहितीच नव्हतं, शरदांना माहित नाही खेडकर फॉर्म भरणार आहेत म्हणून.
मग शरददादांनीच खेडकरांना शेरकरांच्या पॅनलमध्ये पाठवलं असेल.
नाही आता हे त्यांचं त्यांना माहिती आहे, आपल्याला नाही सांगता येते आपल्या.
राजकारणी मंडळी शेतकरी संघटनेची फसवणूक करतायत का? तुमची ससे ओलपट होते का?
नाही नाही सस्य ओलपट व्हायचं काही कामच नाही ना. शेतकरी संघटना त्यांच्या भूमिकेशी ठाम आहे, आज आहे, उद्या आहे, परवा आहे. जे उमेदवार आहेत ते घेऊन शेतकरी संघटना लढणारच आहे.
अहो, मागच्या निवडणुकीला तुम्ही आढळराव गेले, तिथं काय झालं आपण पाहिलं.
हा
शरददादा सोनवणेंनी सुरुवातीला मागच्या वेळेला काय केलं ते आपण पाहिलं, नंतर ते बाहेर गेले. आता पुन्हा काहीसा अनुभव तसाच आहे.
हा अनुभव असा, आणि अनुभवातून माणूस शिकतो ना भविष्य काळात, अनुभव आम्ही शिकू शिकू.
तर किती वर्ष तुम्ही शिकणार? तुम्हाला शेरकर पण म्हणाले होते की आमच्या सोबत राहा.
अहो सोबत राहा म्हणजे कसं राहा याचा आम्हाला खुलासा व्हायला पाहिजे होता ना. सोबत राहा, सोबत राहा, कसं सोबत राहायचं विचार.
तुमची अपेक्षा काय होती?
आमची अपेक्षा माफक अपेक्षा होती की कमीत कमी त्याने आमचे तीन उमेदवार घ्यावेत आणि एक तज्ज्ञाची जागा द्यावी, अशी आमची माफक अपेक्षा होती. सोबत राहा म्हणून कसं चालेल?
आता तुमचे किती उमेदवार निवडून येतील असं तुम्हाला खात्री वाटते?
आमचा एकही उमेदवार निवडून नाही आला तरी चालेल, परंतु मतदारांपर्यंत त्यांना सक्षम पर्याय देण्याचं काम शेतकरी संघटना आहे. आम्ही मतदारांपर्यंत जाणार, त्यांच्याकडं मतदाराचा मतदानाचा जोगवा मागणार आणि शेतकऱ्यांचा ऊस उत्पादक सभासदांचा ठाम विश्वास आहे, ते भरभरून मतदान शेतकरी संघटनेला केल्याशिवाय राहणार नाहीत आणि आमचे उमेदवार विजयी केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला ठाम खात्री आहे.
तर तुम्ही म्हणताय आमचा एकही उमेदवार निवडून आला नाही तरी चालेल, म्हणजे तुम्ही पराभव आता मान्य केला.
नाही नाही पराभव नाही, त्याचं कारण तुम्हाला सांगतो.
येथे या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्या तालुक्यातलं जे राजकारण आहे हे कुरघोडीचं आणि त्यातल्या त्यात दबावाचं जे उमेदवार आहेत आता राहिलेले, यांच्यामध्ये बघा माघाऱ्या कशा टपाटपा होतील. वाणी साहेब तुम्हीच असणार त्यांची बाईट घ्यायला, कारखाना चांगला चांगला आहे, कारभार चांगला आहे आमचा बाय, हे तुम्हीच घेणार त्यांच्याकडून ओतून. उद्यापासून हे क्षेत्र सुरू होणार, याच्यासाठी तुम्हाला सांगतो.
म्हणजे तुमच्याकडनं भरलेले उमेदवार ज्या ज्यांनी उमेदवारी भरली ते विद्यमान मॅनेजमेंटला मॅनेज होणार?
हां, अहो पैशा पुढं काय काय कोणतं अख्खे उद्धव साहेबांची सेना फुटून गेली, पवार साहेबांची राष्ट्रवादी फुटून गेली, तर हे काय हे की हे होऊ शकतं?
ही लुटूपुटूची लढाई.
लुटूपुटूची लढाई अजिबात नाही. ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांनी प्रामाणिकपणे शेतकरी संघटने भरावं, सत्सद विवेक बुद्धीला त्यांच्या स्मरून राहावं की ह्या ठिकाणी आपण कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये. आपण शेतकरी संघटनेबरोबर फॉर्म भरलाय, आपण प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी भरलेला आहे. यश अपयश हा भाग नंतरचा आहे, परंतु आज आपण जर शेतकऱ्यांसाठी फॉर्म भरला असेल तर सोन्याचा ढीग जरी समोर आला तरी आपण त्यांना बधू नये, अशी आमची सर्व शेतकरी संघटनेची माप अपेक्षा आहे.
पॅनलचं नाव काय असणार?
पॅनलचं नाव शेतकरी परिवर्तन पॅनल हे पॅनलचं नाव असणार.
ओके.
अ, निवडणूक बिनविरोध होण्यासाठी शेतकरी संघटनेशी चर्चा झाली का?
नाही, चर्चा अशी झालेलीच नाहीये, फक्त टोलाटोलवी होती, मीटिंग मिटिंग काही झालेली नाही, फक्त आपली टोलाटोलीची उत्तरं होती त्याच्यामध्ये. आलं का लक्षात? सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा, असं सहकार्य होत नाही ना, ठोस भूमिका पाहिजे ना. आणि कधी ग्रंथ तयार झाल्याच्या नंतर चर्चा व्हाय. आता आपण उमेदवारी अर्ज भरून घेतलेत, त्यातून कोणाला घ्यायचं काय करायचं हे आपण ठरवू शकतो ना. आता उमेदवारी अर्ज न भरून घेण्याच्या आधीच कसं काय होऊ शकतं या गोष्टी?
सत्यशील शेरकरांची तुम्हाला ऑफर काय होती?
नाही, ऑफर त्यांची काही नव्हती, फक्त त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आमच्या सोबत राहा, इथपर्यंतच होतं.
बिना शर्त उभे राहा, सोबत राहा.
हा, सोबत राहा इथपर्यंतच होतं. शर्त अटी कुठल्याही नव्हत्या आणि आम्ही कुठल्या अटी घातल्या नव्हत्या. फक्त आमचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही विद्यमान आहात, तुम्ही दोन पावलं पुढे या, तुमचा प्रस्ताव काय आहे तो आमच्या पुढे ठेवा, घ्यायचं न घ्यायचं काय घ्यायचं या गोष्टी वेगळ्या आहेत. आता त्यांनी सांगितलं शरदा या माध्यमातून की बुवा तज्ज्ञ घेऊ. आता तज्ज्ञाला काय असते आम्हाला माहिती आहे ना किंमत. हा, तज्ज्ञाला ना मतदारचा अधिकार ना कशाचा ना काय काय ह हा, त्यामुळे तज्ज्ञाचा विषयच नव्हता.
आता बाकीचे तुम्ही म्हणतायत पैशा पुढे काही चालत नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचं पाहिलं, शिवसेनेचं पाहिलं, आता तुमच्यातले बाकीच्यांचं काय होईल माहित नाही, तुमचं स्वतःचं काय होईल?
हा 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 कोणचं लढणार माघारी होणार नाही म्हणजे नाही.
तुम्ही एकटे राहिले तरी लढणार?
एकटा राहिलो तरी लढणार.
तुमच्या शेजारी दोन उमेदवार, यांची भूमिका काय राहील?
कोणची?
तुमच्या शेजारी उभे आहेत ते
आता त्यांची भूमिका लढायची आहे, ईर्ष्येनेच त्यांनी भरलेली आहेत ना.
काय ढोमसे साहेब माघार घेणार का लढणार?
नाही नाही, पूर्ण लढणार, ताकदीनं लढणार शिवाय.
नानाश्री आपली
गेल्या पाच वर्षाला तर लढलोच आहे.
हा, आता
एवढंच लढणारच.
लढणारच, प्रश्नच नाही.
लढणारच. आणि पिंपळवंडी गटातून आमच्याकडे अर्ज मोकार आलेले आहेत, त्याच्यामुळे <laughs> हा बेस्ट.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
एक प्रश्न आहे, शेतकरी संघटनेची मागणी का गटनिहाय मतदान व्हावं याबाबत काय?
बोला. नाही, आता भविष्यामध्ये त्या बाबतीमध्ये आम्हाला ह्या कारखान्याच्या गेटवरती खऱ्या अर्थाने आंदोलन छेडावं लागणार आहे. कारण जे गट आहेत आणि त्या गटांचे जे मतदार आहेत, मतदान सभासद हे समन्याय नाही आहे. जुन्नरमध्ये बघितलं तर सत्तावीसशे, शिरोली गटामध्ये बघितलं साडेचार हजार, ओतूर गटामध्ये बघितलं तर साडेतीन हजार, पिंपळवंडी गटामध्ये बघितलं तर पावणे सात सात हजार, घोडेगाव गटामध्ये बघितलं तर दोन हजार. त्यासाठी विधानसभेला, लोकसभेला, झेडपीला, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, याला मतदारांचा जो कोटा असतो तो त्या पट्टीत असतो. त्या पट्टीमध्ये हा कोठा झाला पाहिजे. आता जर घोडेगाव गटामध्ये दोन हजार मतदार असतील तर तिथं जर समजा तुमच्याकडं वीस हजार वोटर असतील तर प्रत्येक गटामध्ये साधारणपणे चार हजार दोन चार चार हजार ते बेचाळीसशेच्या आसपास असे मतदार आले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, दोन हजार चौदाला जे ऊस लगतच्या तीन वर्षाचा ऊस उत्पादक पाहिजे हे जे मानगुटीवरती भूत बसवलेलं आहे, हे भूत खऱ्या अर्थाने उतरवण्याचं काम शेतकरी संघटनेच्या माध्यमातून केलं जाईल, याची ग्वाही तुम्हाला मी देतो.